नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फौजी महाराष्ट्र या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आज आपण या ठिकाणी स्टाफ सिलेक्शन जी डी दोन हजार चोवीससाठी आत्ता जो सुरुवात आहे आपली ते पर्सेंटेज म्हणजे टक्केवारी चॅप्टर सुरुवात आहे. यापूर्वी आपण जे काही गुणोत्तर घेतलेले, प्रमाण घेतलेले आहे आणि वयवारीसुद्धा घेतलेले आहे, तर त्या सर्वांची रिव्हिजन करा आणि त्या सर्वांचे जे काही बेसिक गोष्टी आहेत ते या ठिकाणी आपल्याला उपयोगी पडणार आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी जर काय फॉर्मॅट जर तुम्हाला एखादा समजलं नाही तर त्याचा कारण एवढंच असू शकतं की तुम्ही पाठीमागे लेक्चर्स तुम्ही पाहिलेले नसतील. तर काय करूया आपण, तुम्ही पाठीमागे सर्व लेक्चरची रिव्हिजन केलेली आहे असं आपण गृहीत धरूया. त्याचप्रमाणे पर्सेंटेजचं कालचं लेक्चर जे आहे जे पर्सेंटेजसाठी अतिशय महत्त्वाचं ठरतं आहे तर तेही तुम्ही पाहिलेलं आहे आणि त्याची रिव्हिजन केलेली आहे असं आपण गृहीत धरून आपण या क्वेश्चन्सला आता आपण सुरुवात करूया. बघा या ठिकाणी क्वेश्चन क्रमांक एक पहा. एका वर्गात एकूण एकशे साठ विद्यार्थी आहेत आणि त्यापैकी साठ मुली आहेत, तर त्या वर्गा तर त्या वर्गात मुलींच्या संख्येची टक्केवारी विचारलेली. आता बघा, एकूण एकशे साठ विद्यार्थी आहेत आणि त्यापैकी मुली किती आहेत? साठ. तर त्या मुलींची टक्केवारी किती, म्हणजे एकशे साठपैकी किती साठ मुली आहेत, तर मुलींची टक्केवारी विचारलेली. बघा आपल्याला ज्यावेळी शाळेमध्ये मला सपोज का नाही आपल्याला आपले ज्यावेळी दहावीची टक्केवारी काढली जायची तर त्यावेळी काय असायचं, आपल्या दहावीचे जे काही सहा विषय असतील तर त्या सहा विषयांची किती सहाशे मार्क्स आणि त्याच्यापैकी प्रत्येक विषयामध्ये मिळालेले मार्क्स यांची काय करायचो आपण दहावीमध्ये आपण आपली टक्केवारी कशी काढायची. सपोज सहा विषय आहेत त्या सहा विषयांची शंभर शंभरचे सहाशे मार्क्स असायचे आणि प्लस मराठीमध्ये, हिंदीमध्ये, इंग्रजीमध्ये, गणितामध्ये जे काही असतील ते किती मार्क्स मिळाले, सपोज ते पाचशे मार्क्स मिळाले, बरोबर. मग त्यांची टक्केवारी काढायची असेल तर आपण काय करायचो, इंटू शंभर करायचो आणि पर्सेंटेज साईन असायचं, बरोबर. मग तेच फॉर्मॅट आहे. या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, एकूण किती आहेत या ठिकाणी एकशे साठ एकूण मुलं आहेत, सॉरी एकूण विद्यार्थी किती आहेत एकशे साठ, त्यापैकी मुली किती सांगितलेत साठ. आणि या ठिकाणी बघा एकशे साठपैकी साठ मुले आहेत तर त्यांची टक्केवारी विचारलेली, तर इंटू काय करा शंभर. हे इंटू शंभर का केलेलं, सपोज आपण साठ भागिले एकशे साठ केलं, बरोबर. हा शून्य गेला, हा शून्य गेला, बेत्रिक सहा, बे आठ सोळा, बे आठ सोळा, बरोबर. मग हा अपूर्णांक कोणता झाला तीन छेद आठ. आणि आपण कालच्या लेक्चरमध्ये काय सांगितलं आहे, ज्यावेळी अपूर्णांक म्हणजे फ्रॅक्शनला जर पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करायचं असेल, फ्रॅक्शनला पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर काय करतो आपण, इंटू शंभर म्हणजे गुणिले शंभर करतो आणि पर्सेंटेज साईन देतो आपण, बरोबर. गुणिले शंभर आणि हे साईन, म्हणजेच या ठिकाणी पहा चार दुने आठ, चार दुने आठ, चार पंचे वीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, भागिले दोन किती राहिले? सदोतीस पॉईंट पाच टक्के. एकशे साठ या ठिकाणी पहा पुन्हा एकदा, शून्य गेला शून्य गेला, हा किती? चार चौक सोळा, चार दुने आठ, चार पंचे वीस, बे दुने चार, बे त्रिक सहा, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर भागिले दोन म्हणजेच किती येणार? सदोतीस पॉईंट पाच येणार. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा दुसरा प्रश्न आहे, हा पण पी वाय क्यू क्वेश्चन आहे बरं का, हा सुद्धा पी वाय क्यू क्वेश्चन आहे, लक्षात ठेवा. बघा या ठिकाणी एच्या साठ टक्केचे पस्तीस टक्के हे बीच्या पंच्याहत्तर टक्केचे पंचवीस टक्के आहे, तर ए आणि बीचं गुणोत्तर विचारलेलं आहे. जसं दिलेलं आहे ज्या ज्या ठिकाणी गणितामध्ये बघा पर्सेंटेजमध्ये चा असेल, ची असेल, चे असेल, याचा अर्थ त्यांच्यामध्ये मल्टिप्लिकेशन सांगितलेलं आहे. हा फॉर्मॅट तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी बघा एच्या गुणिले साठ टक्के, तुम्ही मला सांगा दहा टक्के म्हणजेच काय करतो आपण? दहा टक्के म्हणजेच काय? कालच्या एपिसोडमध्ये काय सांगितलं, टक्केवारी दाखवतो म्हणजे काय, आपण शंभरपैकी एखादी संख्या दाखवतो. दहा टक्के म्हणजेच काय, या टक्केचा अर्थ काय होतो, टक्केवारीचं साईन जर काढलं आपण तर भागिले शंभर करतो आपण, बरोबर. तसंच साठ टक्के म्हणजेच काय, टक्केवारीचा साईन काढा आणि भागिले काय काय करा तुम्ही, शंभर करा. चे पस्तीस टक्के म्हणजेच काय, पस्तीस भागिले शंभर, बरोबर. हे बीच्या म्हणजेच इथे इक्वल टू सांगितले, बरोबर, हे दोन्ही एकसारखं सांगितलेलं आहे. हे बीच्या म्हणजे बी गुणिले पंच्याहत्तर भागिले शंभर गुणिले पंचवीस भागिले किती, शंभर, बरोबर. आता या ठिकाणी पहा, जे काही या ठिकाणी बघा, हे शंभर गेले, हे शंभर गेले, हे शंभर गेले, हे शंभर गेले, बरोबर. आता या ठिकाणी पहा, जे काही ए गुणिले साठ गुणिले पस्तीस इक्वल टू बी गुणिले पंच्याहत्तर गुणिले पंचवीस, ए अपॉन बी किती येईल, A upon B equal to पंच्याहत्तर गुणिले पंचवीस भागिले हे साठ गुणिले पस्तीस, बरोबर. या ठिकाणी पहा, भाग द्या, पाच गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस, त्याच्यानंतर पाच गुणिले सात, पाच साता पस्तीस, पाच एके पाच, हे या ठिकाणी बारा पंचे साठ, पाच एके पाच, बारा पंचे साठ आहे, बरोबर. सात आणि पाच बारा, बरोबर. या ठिकाणी तीन चौक बारा, तीन दोने सहा, सहा नंतर या ठिकाणी एक राहिला, तीन पाचशे पंधरा. या ठिकाणी किती येईल? हा किती राहिला? पंचवीस आणि हा चार साता अठ्ठावीस. थोडक्यात या ठिकाणी काय झालेलं आहे? A upon B equal to काय राहिलेलं आहे? पंचवीस भागिले अठ्ठावीस. आणि हा रेशो आपण कसा लिहू शकतो? पंचवीस ॲज अठ्ठावीस. हा ए आणि बीचा रेशो आहे. पाठीमागील बऱ्याच लेक्चर्समध्ये आपण हा कन्सेप्ट पाहिलेला आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, असे काही बेसिक क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जातात. पोलीस भरती असेल तर कोणतीही गव्हर्नमेंटची एक्झाम असू द्या, तुम्हाला अशा प्रकारचे क्वेश्चन्स विचारले जातात. आता हे क्वेश्चन कसे सॉल्व्ह करायचे बघा. या ठिकाणी काय प्रश्न आहे, आठशे पंचवीसचे चार टक्के किती, आठशे पंचवीसचे चार टक्के किती असं विचारलेलं, बरोबर. या ठिकाणी बघा आठशे पंचवीस गुणिले किती, चार टक्के. जसं गुणाकार आहे सेम लिहून घ्या, काहीसुद्धा बदल करू नका. चारा पंचे चारा पंचे वीस, हातच्या किती आला दोन, चार दोन्ही आठ आणि दोन दहा, हातच्याला एक, चार आठ बत्तीस आणि एक तेहतीस, बरोबर. तीन हजार तीनशे टक्के. आणि आपल्याला माहिती आहे एखादा अपूर्णांक असेल किंवा काही असेल किंवा पर्सेंटेज जर तुम्हाला साईन काढायचं असेल तर तुम्ही काय करता, त्याला भागिले शंभर करता तुम्ही, बरोबर. आणि भागिले शंभर करता म्हणजे हा शून्य हा शून्य हा शून्य गेला, इक्वल टू किती येतं तेहतीस टक्के. सोपी पद्धत आहे. यानंतर पहा पंधराशे वीस, यानंतर पहा पंधराशे वीसचे बारा टक्के पहा. या ठिकाणी पंधराशे वीस गुणिले किती बारा टक्के. या ठिकाणी पर्सेंटेज ॲज it is लिहा. बारा शून्य शून्य, बारा दोने चोवीस, हातच्या किती आला दोन, बारा पंचे साठ अधिक दोन किती बासष्ट, हातच्या आले सहा, बारा एके बारा सहा किती अठरा. पर्सेंटेज साईन आहे, पर्सेंटेज साईन काढायचं असेल तर काय करतो आपण भागिले शंभर करतो. या ठिकाणी हा शून्य हा शून्य गेला, हा दहा आहे आणि या ठिकाणी अठराशे चोवीस आहे, म्हणजेच किती येईल एकशे ब्याऐंशी पॉईंट चार. मग विद्यार्थी मित्रांनो हा पण P Y Q G D P Y Q question आहे, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी बघा पीचा पगार हा क्यूच्या तीस टक्के आहे आणि क्यूचा पगार हा आरच्या पगाराच्या वीस टक्के आहे, तर पीचा पगार हा आरच्या पगाराच्या किती टक्के आहे?
बघा, क्वेश्चन्स काय अवघड नाही. हा फॉर्मॅट आहे तो रेशो चॅप्टरमधला फॉर्मॅट आहे, त्यासाठी रेशो चॅप्टर तुम्ही सर्व पाहे पाहून घ्या. या ठिकाणी बघा, जे काही दिलेले आहेत ते सर्व लिहून घ्या. या ठिकाणी पहा, पीचा पगार आहे क्यूच्या पगाराच्या तीस टक्के आहे आणि क्यूचा पगार हा आरच्या पगाराच्या वीस टक्के आहे. या ठिकाणी पहा, हा पीचा पगार आहे, हा क्यू आहे आणि हा कोण आहे? आर आहे. पीचा पगार हा आरच्या तीस टक्के आहे. सॉरी, या ठिकाणी पीचा पगार, हां बरोबर, पीचा जो काही पगार असेल तो क्यूच्या तीस टक्के आहे. म्हणजे क्यूला काही जर पगार असणार आहे आणि त्याची तीस टक्के आहे तो काय असणार आहे? पी असणार आहे. त्यानंतर काय झालं, क्यूचा पगार हा आरच्या पगाराच्या वीस टक्के आहे. म्हणजे आरला काही तर पगार आहे आणि त्याची जी वीस टक्के असणार आहे तो कोण असणार आहे? क्यू असणार आहे, बरोबर. आता सपोज म्हणजे या ठिकाणी काय सांगितले, आरचा काही तर पगार आहे आणि त्याच्या वीस टक्के म्हणजे क्यूचा पगार येणार आहे आणि क्यूचा जेवढा पगार असणार आहे त्याचे तीस टक्के म्हणजे काय असणार आहे? पीचा पगार असणार आहे. आता या ठिकाणी सपोज आरला आपण शंभर मानूया, कारण सगळ्या गोष्टी डिपेंड कोणावर झाल्या? आरवरती डिपेंड झालेल्या आहेत. कारण आरच्या पेमेंटचं वीस टक्के क्यू आणि क्यूचं तीस टक्के कोण आहे? पी आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी बेसिक ज्या काही गोष्टी आहेत त्या आरपासून सुरू होतात पगाराच्या गोष्टी, बरोबर. म्हणून आरला आपण आपण काय करायचं, शंभर मानूया. याच्या दोन मेथड्स तुम्हाला सांगतो मी. आता बघा, या ठिकाणी सपोज आरला मी शंभर मानलं तर शंभरचं वीस टक्के, वीस टक्के म्हणजे काय, शंभरपैकी वीस, बरोबर. आणि इथं असतानाच आर किती आहे? शंभर, म्हणजे क्यूचा पगार किती आहे? वीस. आता या वीसची तीस टक्के म्हणजेच काय, पी आहे, म्हणजेच किती या ठिकाणी येते? सहा. आता हा सहा कसा तुम्हाला सांगतो. या ठिकाणी पहा, मागाशी आपण पाहिलेले प्रॉब्लेम वीस गुणिले तीस टक्के, बरोबर. हा शून्य हा शून्य बेत्रिक सहा, या ठिकाणी काही हा पर्सेंटेज आहे. पर्सेंटेज साईन हटवलं की आपण काय करतो, भागिले शंभर करतो, बरोबर. हा शून्य हा शून्य हा शून्य गेला म्हणजे सहा, बरोबर. म्हणजेच या ठिकाणी आरचा पगार शंभर असेल तर क्यूचा पगार वीस येतो आणि क्यूचा पगार वीस असेल तर पीचा पगार किती येतो? सहा. तर या ठिकाणी काय झाले, पीचा पगार हा आरच्या पगारच्या किती टक्के आहे. काल पहा, कालच्या एपिसोडमध्ये आपण काय केलेलं होतं, जो काही एखादा अपूर्णांक बघा, ज्याच्यामध्ये वयवारी हा चॅप्टर पाहिलेला आपण, त्या वयवारीच्या चॅप्टरमध्ये काय सांगितलेलं, जर अपूर्णांक दिलेला असेल तर त्याच्यामध्ये ज्याला च्या जोडलेला असेल किंवा ची जोडलेला असेल तर त्याला आपण काय करायचो, छेदासाठी मांडायचो आपण, बरोबर. त्याचा छेद काय करायचो आपण, ज्याच्याबद्दल सांगितलेलं आहे त्याला मांडायचो. वयवारी चॅप्टर्स पहा, म्हणजे तुम्हाला तो कन्सेप्ट समजेल.
तो कन्सेप्ट आपण या ठिकाणी वापरतोय. आता या ठिकाणी पहा, पीचा पगार हा आरच्या पगाराच्या किती टक्के विचारलेला आहे. आता कोणाच्या सांगितलं आहे? आरच्या पगाराच्या किती टक्के आहे, म्हणून ज्याच्याबद्दल काढायचा आहे तो आर आणि ज्याचा काढायचा आहे तो वरती असतो. आपले मार्क्स कसे काढायचे? शंभर पैकी मॅथमॅटिक्सचे मार्क, शंभर पैकी मराठीचे मार्क, तसं आर पैकी पी किती असं विचारलेलं या ठिकाणी. म्हणजे पी छेद आर आणि पर्सेंटेज काढायचं आहे गुणिले शंभर, बरोबर. हे आपल्या टक्के सॉरी काय सांगितलं आहे, किती टक्के आहे असं विचारलेलं आता. जे काय कंडिशन आहे ते या ठिकाणी लिहून घ्या तुम्ही. या ठिकाणी पी किती, आर किती आहे शंभर आणि पी किती आहे सहा, म्हणजेच किती सहा टक्के आहे. तर पीचा पगार हा आरच्या पगाराच्या किती, सॉरी हां बरोबर, पीचा पगार हा आरच्या पगाराच्या किती आहे तर सहा टक्के पगार आहे. आता बघा सहा टक्के तर उत्तर आलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, याच्याबद्दल जर तुम्ही रेशो मेथड वापरली, आता रेशो मेथड वापरणार म्हणजे कसं करणार तुम्ही, या ठिकाणी पहा वीस टक्के म्हणजेच किती असतं, आता ही सेकंड पद्धत पहा, वीस टक्के म्हणजेच किती असतं एक छेद पाच. काल तुम्हाला जे रेशो पाठ करायला सांगितले अपूर्णांक पर्सेंटेजचं अपूर्णांक अपूर्णांकाचं पर्सेंटेज हे तुम्हाला सांगितलेलं होतं, त्याच्यावर तुम्ही डायरेक्ट उत्तर काढू शकता. वीस टक्के म्हणजेच किती एक छेद पाच, तीस टक्के म्हणजेच किती असतं तीन छेद दहा, बरोबर. म्हणजे याच्यामध्ये बघा पहा काय होत आहे, सपोज हा दहा असेल तर हा किती असेल तीन असेल, तीस टक्के म्हणजेच काय तीन छेद दहा, म्हणजे क्यू दहा असेल तर पी तीन येईल, बरोबर. आणि याच्यानंतर सांगा या ठिकाणी आर जर पाच असेल तर क्यू किती असेल एक असेल, असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे दहापैकी तीन आणि पाचपैकी एक, म्हणजे आर जर पाच असेल तर क्यू किती असणार आहे एक, आणि तीन छेद दहा म्हणजेच काय क्यू जर दहा असेल तर पी किती असेल तीन असेल, बरोबर. सांगितलेल्या प्रोसेसनुसार जसं आपण रेशो एकत्र जर करायचं असेल, ए बीचा रेशो दिला आहे, बी सीचा रेशो दिला आहे, तर ए बी सीचा रेशो किती होईल या मेथडने सॉल्व्ह करायचं म्हटलं तर हा या ठिकाणी दहा असेल, या ठिकाणी हा किती असेल एक असेल. ह्या रेशोची काय करा तुम्हाला बी मल्टिप्लिकेशन करा, हा किती आहे तीन आहे, हा दहा असेल आणि हा किती असेल पन्नास. म्हणजेच आता आपल्याला या दोघांचं पर्सेंटेज काढायचं आहे आपल्याला, बरोबर. तर कसं येईल हे किती पन्नासपैकी किती आहे? तीन आहे, बरोबर. पन्नासपैकी किती? तीन आहे. थोडक्यात पर्सेंटेज काढतो म्हणजे काय करतो आपण, शंभरपैकी किती असा फॉर्मॅट काढतो, बरोबर. पर्सेंटेज काढतो म्हणजेच किती आपण शंभरपैकी किती असा फॉर्मॅट काढतो. थोडक्यात हा पन्नास आहे आणि पन्नासपैकी तीन आहे, म्हणजेच थोडक्यात काय सांगितले, पन्नासपैकी किती आहेत? तीन. तर शंभरपैकी किती येतील? ही याची किती पट आहे? दोन पट. याची किती पट येईल? दोन पट, म्हणजे हे ठिकाणी सहा आहे. पन्नासपैकी तीन म्हणजे शंभरपैकी किती असणार? सहा. आणि हे काय आहे? टक्केवारीमध्ये आहे. हेच या ठिकाणी आलेलं सहा टक्के. पर्सेंटेज म्हणजे शंभरपैकी काढणं, हा फॉर्मॅट लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो बघा, नेहमी प्रॅक्टिस करत राहा आणि जर प्रॅक्टिस कंटिन्यू असेल आणि प्रॉब्लेम्सला तुम्ही जर व्यवस्थित समजून घेत असाल तर येणारी जी डी ही फक्त तुमचीच आहे, त्याच्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. वेळोवेळी प्रॅक्टिस करत राहा, वेळोवेळी अगदी महत्त्वाची प्रॅक्टिस आहे. आणि प्रॅक्टिसमुळे काय होणार, तुम्हाला काही कॅल्क्युलेशन असे असणार की जे तुम्हाला करण्याची म्हणजे असं डायरेक्ट आता या ठिकाणी वीस टक्के एक छेद पाच कधी सांगायची गरज पडणार नाही. कालच्या पर्सेंटेजचा अपूर्णांक आणि अपूर्णांकाचा पर्सेंटेज करण्यापेक्षा मॅक्झिमम प्रॉब्लेम सॉल्व्ह करा आणि त्याच्यातून प्रत्येक वेळी तुमच्या तोंडासमोर किंवा डोळ्यासमोर येत राहील. वीस टक्के म्हणजे एक छेद पाच करणंच असतं, तीस टक्के म्हणजे तीनशे दहाच करणं असतं. मॅक्झिमम वेळा ह्या गोष्टी तुमच्या रायटिंगमधून जातील, ब्रेनला ते चालना चांगली भेटेल आणि त्याच्यामुळे काय होईल, तुम्हाला हे पाठ करण्याची कधी गरज पडणार नाही. पर्सेंटेज फॉर्मॅट आहे ना, आपण कुठे फॉर्म्युला वगैरे काही वापरायचं नाही, पण प्रॉब्लेम्सला आपल्याला समजून घ्यायचं आहे हे लक्षात ठेवा आणि कंटिन्यू प्रॅक्टिस करा, टेस्ट सिरीज द्या. टेस्ट सिरीज देत असाल, हे लेक्चर्स करत असाल तर जी डी दोन हजार चोवीस ही तुमची आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. बघा हा प्रश्न प्रश्न क्रमांक पाच आहे. एका गाडीची किंमत पंच्याहत्तर हजार पाचशे रुपये आहे. जर गाडीची किंमत सतरा टक्क्याने कमी झाली तर गाडीची किंमत किती होईल? सी एच एस एल दोन हजार बावीसला प्रश्न विचारलेला आहे. ऑप्शन दिले तुम्हाला अडुसष्ट हजार सातशे पन्नास रुपये, अडुसष्ट हजार सातशे ऐंशी रुपये आणि बासष्ट हजार सहाशे पासष्ट रुपये. या ठिकाणी ऑप्शन काय घेतलेत, कारण याच्यामधून एक तुम्हाला छोटासा क्लू एक्झामच्या एका तासासाठी इम्पॉर्टंट असा क्लू आपल्याला द्यायचा आहे, म्हणून ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला सांगितलेले आहेत. बघा या ठिकाणी गाडीची जी किंमत आहे किती आहे, पंच्याहत्तर हजार पाचशे रुपये, म्हणजेच गाडीची एकूण एकूण किंमत म्हणजेच काय, शंभर टक्के असते ती, बरोबर. जर मी म्हटलं एखाद्या घड्याळाची किंमत दोनशे रुपये आहे म्हणजे शंभर टक्के किंमत किती झाली, दोनशे. जर मी त्याला पन्नास टक्के किंमत केली तर माझी किंमत किती झाली, त्या घड्याळाची किंमत किती झाली, पन्नास शंभर रुपये. सपोज मी तुम्हाला म्हणलं एखादं घड्याळ आहे, बघा पुन्हा एकदा कन्सेप्ट सांगतो, एका घड्याळाची किंमत किती, दोनशे रुपये आहे. मी जर तुम्हाला म्हटलं त्या घड्याळाला मी डिस्काउंट दिला आणि पन्नास टक्के किंमत केली, पन्नास टक्के म्हणजेच किती झालं, पन्नास टक्के जर मी हे केलं डिस्काउंट दिला त्याला, म्हणजेच त्या घड्याळाची किंमत किती झाली, शंभर रुपये.
म्हणजे दोनशे रुपयाला पन्नास टक्के म्हणजेच किती? शंभर रुपये निम्म. म्हणजे दोनशे रुपये हे काय आहेत? शंभर टक्के किंमत आहे. हे समजलं का? म्हणजे थोडक्यात शंभर टक्के किंमत काय आहे घड्याळाची? दोनशे रुपये. आणि जर त्याला डिस्काउंट पन्नास टक्के जर दिला मी तर काय म्हणतो आपण? त्याची निम्मी किंमत झाली. म्हणजे एखादी किंमत जर दिलेली असेल, एखाद्या वस्तूची जर किंमत दिली त्याला आपण शंभर टक्के किंमत आहे असं आपण मानत असतो. हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि बघा या ठिकाणी थोडक्यात आता या कन्सेप्टवर येऊया. आता गाडीची जी किंमत दिली ती काय दिली? शंभर टक्के किंमत दिलेली, शंभर टक्के किंमत आहे. हे शंभर टक्के किंमत किती आहे? पंच्याहत्तर हजार पाचशे रुपये. आणि काय झाले, जर गाडीची किंमत सतरा टक्क्यांनी कमी झालेली, म्हणजे ऑलरेडी शंभर टक्के आहे ही किंमत आणि सतरा टक्के कमी केली म्हणजे शंभर टक्क्यामधनं सतरा टक्के कमी झाले मी, तर किती किती होईल? त्र्याऐंशी टक्के राहतात. म्हणजे त्र्याऐंशी टक्के किंमत राहिली ह्या गाडीची. तर ती किंमत किती असेल? गाडीची शंभर टक्के किंमत आहे पंच्याहत्तर हजार पाचशे रुपये. शंभर टक्क्यापैकी सतरा टक्के डिस्काउंट दिला किंवा सतरा टक्के कमी केले तर राहतात किती? त्र्याऐंशी टक्के. म्हणजे त्र्याऐंशी टक्के म्हणजे नक्की किती हा प्रश्न विचारलेला आहे. आता या ठिकाणी बघा त्र्याऐंशी टक्के म्हणजेच किती, थोडक्यात एक्स माना किंवा काय करा तुम्ही. या ठिकाणी पहा, हा शून्य हा शून्य गेला, हा शून्य हा शून्य गेलेला आहे. ही याची पट किती आहे? त्र्याऐंशी पट. किती आहे? त्र्याऐंशी पट. म्हणजेच ही सातशे पंचावन्न रुपयाची किती असणार आहे? त्र्याऐंशी पट, बरोबर. आता तुम्हाला एका मिनिटाच्या आत प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. आता तुम्ही सातशे पंचावन्न गुणिले त्र्याऐंशी केलं तर तुमचं उत्तर शंभर टक्केच येणार आहे, कारण जे राहिलेले ते तुम्ही केलेलं आहे, बरोबर. पण आता ऑप्शनमध्ये बघा, या ठिकाणी लिहून घेतो आपण सातशे पंचावन्न गुणिले किती? त्र्याऐंशी, बरोबर. आपल्याला हा गुणाकार करायचा आहे, त्यावेळी आपल्याला काय येणार? त्र्याऐंशी टक्केची किंमत येणार आहे. आता याचं पहा युनिट डिजिट किती आहे? पाच. याचं युनिट डिजिट किती आहे? तीन. जर मी या दोघांचा गुणाकार केला तीन पाचशे पंधरा, म्हणजे जी काही याची किंमत येणार आहे त्रे सातशे पंचावन्न गुणिले त्र्याऐंशी, त्याचा एकक स्थानचा अंक किती येणार आहे? एक येणार आहे. या ठिकाणी पहा, या त्र्याऐंशीचा एकक स्थानचा अंक कोणता आहे? तीन. सातशे पंचावन्नचा एकक स्थानचा अंक कोणता आहे? पाच. या एकक एकक स्थानच्या अंकांचा मी गुणाकार केला तर तीन पाचशे पंधरा आला, म्हणजेच या दोघांचा गुणाकार केला तर हा जो पाच आहे तो एकक स्थानचा अंक असणार आहे या गुणाकारामध्ये. मग ऑप्शनमध्ये जर ज्या ठिकाणी एकक स्थानी पाच असेल तर तिथं तुमचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. या ठिकाणी एकक स्थानी शून्य आहे, या ठिकाणी एकक स्थानी शून्य आहे, या ठिकाणी एकक स्थानी पाच आहे, म्हणजेच ऑप्शन काय असणार आहे? सी हे तुमचं उत्तर असणार आहे. म्हणजे ऑप आपल्याला एक्झाममध्ये नुसतं या ठिकाणी रट्टा मारून जायचं नाही कधी आपल्याला.
किंवा गुणाकार म्हणजे पूर्ण गुणाकार करायचा आहे का, थोडंसं आपल्याला व्यवस्थित कन्सेप्च्युअल जायचं आहे, अंडरस्टँडिंगने जायचं आहे. म्हणून तीना पाची पंधरा, पाच आलेले, पाच म्हणजे या ठिकाणी पाच आहे, दुसरीकडे कोणत्याही ठिकाणी पाच नाही, म्हणजेच काय आहे हेच उत्तर असणार आहे. आणखीन डी ऑप्शन असता त्याच्यामध्ये पण एकक स्थानी पाच असतं तर काय करावं लागलं असतं तुम्हाला, हा गुणाकार पूर्ण करावा लागला असता. पण आपल्याकडे ॲडजस्टमेंट करण्यासाठी आहे ना, मग तुम्हाला ह्या गोष्टी पण समजल्या पाहिजेत. गणित शिकतोय म्हणजे फक्त मेथड्स नुसते कसं गुणाकार भागाकार फक्त करत बसायचं का प्रत्येक वेळी, बरोबर का? काही अंडरस्टँडिंग लेवलच्या गोष्टी आहेत त्या पण आपल्याला मॅथमॅटिक्समध्ये शिकायच्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही गुणाकार करून पहा, तुम्हाला हेच उत्तर भेटेल आणि कमेंट सेक्शनमध्ये पण तुम्ही हा गुणाकार करून सांगायचा आहे. बघा या ठिकाणी एक व्यक्ती त्याच्या उत्पन्नाच्या अठ्ठ्याहत्तर टक्के खर्च करतो आणि अकराशे रुपयाची बचत करतो, तर त्याचं मासिक उत्पन्न किती विचारलेलं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, कालच्या एपिसोडमध्ये आपण सुरुवातीला काय पाहिलेलं, पर्सेंटेज किंवा टक्केवारी म्हणजेच काय, टक्केवारी म्हणजेच काय, शंभरपैकी किती हे आपण काढतो, बरोबर. टक्केवारी म्हणजे काय, शंभरपैकी किती हे काढणं होय, बरोबर. मग आता त्याचं मासिक उत्पन्न विचारलेलं आहे, बरोबर. आता बघा नेहमी काय असतं, आपल्याला एखादा उत्पन्न होतं, जर ते उत्पन्न आलं म्हणजे जर आपलं सपोज माझ्याकडे पगार आहे, माझा जर महिन्याचा पगार झाला, बरोबर, तरच मी काय करू शकतो, त्या पगारामधला खर्च करू शकतो आणि त्याच पगारातली काहीतरी बचत करू शकतो. जर माझा पगार झाला नाही तर मी खर्च पण करू शकत नाही आणि मी वाचवू पण शकत नाही, असा त्याचा अर्थ होतो. सपोज माझा शंभर रुपये पगार झाला आणि त्याच्यातले ऐंशी रुपये मी खर्च केले तर वीस रुपये काय होतात, माझी बचत होतात. मग शंभर रुपये काय आहे, शंभर रुपये जो पगार झाला म्हणजे ते काय माझं मा महिन्याचं उत्पन्न झालं माझं. म्हणजेच काय सांगितलं या ठिकाणी, शंभर टक्के माझं मागाशी सांगितलं जे काही एक फिक्स अमाऊंट असते ती काही आपण शंभर टक्के म्हणतो. जो काय सपोज माझा दहा हजार पगार असेल म्हणजेच काय शंभर टक्के माझे दहा हजार पगार आहे, बरोबर. शंभर टक्के पगार म्हणजेच काय माझा दहा हजार पगार आहे, त्याच्यातले ऐंशी टक्के मी सपोज पन्नास टक्के मी खर्च केले म्हणजे त्या दहा हजारापैकी काय केले पाच हजार रुपये खर्च केले, पन्नास टक्के मी बचत केले म्हणजेच काय झालं त्या दहा हजारापैकी पाच हजार मी रुपये काय केले बचत केलेली. म्हणजे जो काय पगार आहे किंवा जे काय मासिक उत्पन्न आहे ते काय आपण शंभर टक्के मानतो. आणि सेम कन्सेप्ट या ठिकाणी करायचा आहे आपल्याला. या ठिकाणी पहा, एक व्यक्ती त्याच्या उत्पन्नाचे किती अठ्ठ्याहत्तर टक्के खर्च करतोय, म्हणजे त्याचं उत्पन्न जे आहे ते आपण काय मानणार आहे या ठिकाणी शंभर टक्के उत्पन्न आहे त्याचं काहीतरी, बरोबर. आणि त्याच्यातलं काय केलं त्यांनी अठ्ठ्याहत्तर टक्के खर्च केलेलं आहे, अठ्ठ्याहत्तर टक्के काय केलेलं आहे खर्च केलेला आहे, किती केलं आहे अठ्ठ्याहत्तर टक्के खर्च केला आहे. आणि त्या अठ्ठ्याहत्तर टक्क्यांपैकी काय केलं त्यांनी म्हणजे शंभर टक्क्यांपैकी अठ्ठ्याहत्तर टक्के जर खर्च केलेला असेल तर त्याची बचत किती असेल, बचत किती असणार आहे बावीस टक्क्यांची. बचत किती आहे त्याची बावीस टक्क्यांची आहे, बरोबर.
आता त्याला आता काय विचारलेलं त्यांनी, तर त्याचं मासिक उत्पन्न किती. आता या ठिकाणी बघा, अकराशे रुपयाची बचत करतो तर त्याचं मासिक उत्पन्न किती. आणि या ठिकाणी बघा अकराशे रुपयाची बचत तर करतो हे आपल्याला एक्झाममध्ये एक्झाम्पलमध्ये माहिती आहे. आणि प्रश्नामध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के खर्च करतो म्हणजेच किती, बावीस टक्के बचत आहे. थोडक्यात बावीस टक्के म्हणजेच किती, अकराशे रुपये आहे असं एक्झाम्पलमधून आपल्याला काय होते समजते. थोडक्यात यामध्ये काय सांगितलंय, बावीस टक्के म्हणजेच किती आहे, अकराशे रुपये, बरोबर. आणि त्याचं महिन्याचं उत्पन्न आपण त्याला किती मानतो, आपण शंभर टक्के मानतो, बरोबर. म्हणजे थोडक्यात शंभर टक्के म्हणजे किती, बरोबर. बावीस टक्के जर अकराशे असतील तर शंभर टक्के म्हणजे किती, आणि जर शंभर टक्के म्हणजे किती कळालं तर त्याला आपण काय म्हणू शकतो, त्याचं ते उत्पन्न आहे, बरोबर. जसं दिलेलं आहे ती कंडिशन आपण या ठिकाणी तुम्ही एक्स वगैरे मानलं तरी चालेल, तिरकस गुणाकार करा, एक्सची किंमत काढा, ती काय असेल ते उत्पन्न असेल. या ठिकाणी पहा पर्सेंटेजला पर्सेंटेज कॅन्सल झालं. या ठिकाणी पहा अकराने याला भाग द्या, अकराने याला भाग द्या, अकरा दुने बावीस आणि याला अकराने भाग दिला तर किती येईल, अकरा एके अकरा शून्य शून्य, बरोबर बरोबर. आता ही दोन याची किती पट आहे, पन्नास पट आहे. पन्नास गुणिले दोन किती, शंभर. या शंभरची काय करा तुम्ही, सॉरी हां बरोबर बरोबर, ही दोन किती पन्नास पट आहे, बरोबर. या शंभरची पण काय करा तुम्ही पन्नास पट घ्या या ठिकाणी, पन्नास पट किती येईल, शंभर गुणिले पन्नास पट. या ठिकाणी हा शून्य, हे दोन शून्य आणि हे एक शून्य, तीन शून्य द्या, पाच गुणिले एक पाच हजार रुपये. म्हणजे त्याचं मासिक उत्पन्न किती आहे, महिन्याचं उत्पन्न किती आहे, पाच हजार रुपये आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, असे हे जे काही क्वेश्चन्स आहेत याच्यामध्ये जर आपण फॉर्म्युला वगैरे वापरत बसलो आणि गणिताला समजून घेतलं नाही तर आपल्याला ह्याच गोष्टी अगदी अवघड होऊ शकतात. आणि हे जे काही प्रॉब्लेम्स आहेत तुम्हाला एका मिनिटाच्या आत सॉल्व्ह करायचे आहेत. त्याच्यामुळे ह्या ज्या काही स्ट्रॅटेजी आहेत ह्या तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. गणित शिकण्यासाठी गणिताला समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आजचा एपिसोड आपण या ठिकाणी थांबवत आहोत आणि उद्या नवीन काही कॉन्सेप्टसोबत आपण जे काही इतर प्रॉब्लेम्स आहेत ते आपण पाहणार आहोत. तर तुम्ही या सर्व प्रॉब्लेम्सची प्रॅक्टिस करा. कोणत्याही प्रकारचा फॉर्म्युलेचा जास्त वापर न करता आपल्याला एक रेशो पद्धत, एक चांगली मेथड वापरून आपण कसं मॅक्झिमम गणित सॉल्व्ह करू शकतो हे पाहणार आहोत. त्याचप्रमाणे पहा, तुम्ही वेळोवेळी अपडेटेड राहा टेलिग्रामवरती. टेलिग्रामवरती जी काही लिंक दिलेली जाईल ती लिंक सर्वांनी तुमच्या आपापल्या फ्रेंड्सला शेअर करायची आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो बघा, तुमचे जे काही अडीअडचणी असतील किंवा तुम्हाला एखादी कन्सेप्ट समजत नसेल तर तुम्हाला जरूर सांगायचं आहे कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ योग्य वाटत असेल तर जरूर लाईक करा आणि तुम्ही सपोर्ट करत राहा. आपल्याकडे अगदी दिवस कमी आहेत, चाळीस ते पंचेचाळीस दिवस राहिलेले आहेत, तर त्याच्यामध्ये आपण कमी वेळामध्ये मॅक्झिमम गणितं कशी करायची हे पण आपण त्या ठिकाणी पाहूया. ठीक आहे, धन्यवाद.